Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फरसबीची सुकी अशी भाजी बनवणार आहे. खूपच चविष्ट होते ही भाजी, चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी फरसबी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहेत आणि त्याच्या ज्या कडेच्या शिरा असतात त्या देखील काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे खाताना कचकच देखील लागत नाही. तर इथे एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि फोडणीसाठी लसूण घेतलेला आहे ठेचून आणि शेंगदाण्याचा कूट देखील घेतलेला आहे थोडासा बारीक करून. तर इथे पॅनमध्ये मी 3 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल ह्या भाजीला जरासं जास्तच लागतं, म्हणजे भाजी खायला छान लागते. तर इथे तेल कडकडीत असं तापलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की आपण जिरे घालून घेऊया. जिरेसुद्धा छान फुलून द्यायचं आहे. आता जो ठेचून घेतलेला लसूण आहे तो आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. असं जर लसूण ठेचून टाकला की भाजीला खूप छान चव येते. इथे तुम्ही जर अद्रक असेल तर अद्रक देखील ठेचून टाकू शकता किंवा बारीक चिरून टाकू शकता. ह्या भाजीला आपण कोणतंही वाटण न करता ही भाजी करणार आहे. खूप झटपट तयार होते ही भाजी. आता लसूण देखील आपला छान परतलेला आहे. आता यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदा देखील आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटो आणि कांदा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता इथे मी चवीपुरतं थोडंसं मीठ देखील घातलेलं आहे. आता आपण हे देखील छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. 1 मिनिटभर आता हे परतून झालं की यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. रंग येण्यासाठी 1 चमचा बेडगी मिरची देखील टाकलेली आहे. 1.5 चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही कांदा मसाला किंवा मटन मसाला देखील घालू शकता. त्याने देखील भाजीला खूप छान रंग येतो आणि चव देखील येते. आता हे मसाले आपण 1 मिनिटभर छान परतून घेऊया. आता मसाले परतून झाले की इथे मी फोडणीला थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातली की आपण ते सुद्धा 1 मिनिटभर परतून घेणार आहे आणि जी चिरून घेतलेली फरसबी होती ती आपण यामध्ये घालून घेऊया. फरसबी तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक मोठी चिरू शकता. तर मी इथे अशा प्रकारे गोल फरसबी चिरलेली आहे. आता हे छान आपण फरसबी टाकल्यावरती हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
आता फरसबी घालून झाल्यावर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यावरती इथे मी अर्ध्या ग्लासाला देखील कमी पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त वापरायचं नाही आहे, इतक्या पाण्यातच आपल्याला भाजी शिजवायची आहे. आता एक 5 मिनटं मी झाकण ठेवून भाजी शिजवून घेतलेली आहे. आता बघा, पाणी देखील आपल्या भाजीतलं सुकलेलं आहे, थोडंसंच पाणी राहिलेलं आहे. आता यामध्ये जो शेंगदाण्याचं कूट केलेला होता तो आपण घालून घेऊया. सुरुवातीला शेंगदाण्याचं कूट घालू नका की नाहीतर आपली भाजी खाली लागू शकते. आता व्यवस्थित असं पुन्हा हे मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. आता हे पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून इथे मी 5 मिनटं पुन्हा झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत, आपली भाजी देखील व्यवस्थित अशी शिजलेली देखील आहे. तर आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी पुन्हा छान मिक्स करून घेऊया. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. चपातीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबर देखील तुम्ही ही भाजी खाऊ शकता, खूप छान लागते. जर तुम्हाला मॅगी मसाला आवडत असेल तोही तुम्ही यामध्ये टाकू शकता. मॅगी मसाल्याने देखील या भाजीला खूप छान चव येते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.